तर नमस्कार मित्रांनो, कशा सर्वजण? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, आज मी घेऊन आलेलो आहे विषय कोंबडी पालनबद्दल. म्हणजेच आता उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत, तर कोंबड्यांना एक गोष्ट खूप महत्त्वाची असते, ती म्हणजे आहे घोळण. आणि घोळण हा प्रकार काय आहे आणि याच्यासाठी काय काय लागतंय ते सर्व काही सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ लाईक केला नसेल तर लाईक करून घ्या बरं का. हे बघा मित्रांनो, हे आहेत तर माझ्या कोंबड्या आणि ह्या आता घोळण करण्यासाठी यांना माती टाकलेली आहे आणि मातीमध्ये टाकलेलं आहे पाणी. आणि हे बघा, पाणी टाकल्यामुळं माती जराशी ओली झालती, त्याच्यामुळे त्या माती कोरडी करत आहेत आणि माती कोरडी करून त्या करणार आहेत घोळण. आणि हे बघा, हे ठेवलेलं आहे मी जागोजागी पाणी, हे इथं सुद्धा ठेवलेलं आहे, ती तिथं सुद्धा ठेवलेलं आहे. आणि मग काही घोळण करतात, काही पाणी पितात, काही फिरतात हिंडतात त्याच्यासाठी. आणि मित्रांनो, कोंबडीचा बिझनेस, कोंबडी पालन करायचं असेल तर त्यांना सर्वात जास्त इम्पॉर्टंट म्हणजे असते पाणी आणि धान्य, म्हणजे खाद्य टाकणं सर्वात इम्पॉर्टंट असतंय. आणि हे बघा, आता माझ्या कोंबड्या काहीच वेळात घोळण पण करतील बरं का. हे माती कोरडी करत आहेत. तर हे बघा, माझ्या त्यांनी पळून जातील, त्याच्यामुळे मी त्यांना घोळण करू देतो. मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या म्हणजे गावरान कोंबड्यांना घोळण करण्यासाठी काय तितका खर्च तर काहीच येत नसते बरं का, फक्त थोडीशी मेहनत येत असती. ती म्हणजे मेहनत आहे, थोडीशी माती आणावी लागती आणि माती आणल्याच्या नंतर ती माती टाकायची आणि माती टाकल्याच्या नंतर त्याला मोकळं करायचं. त्या मातीला मोकळं केल्याच्या नंतर त्या माती टाकायचं पाणी आणि पाणी टाकून परत एकदा मोकळी करायची, थोडी थोडी गार करायची आणि गार केल्याच्या नंतर त्याच्यावर दाणे टाकायचे, नाही तर आपल्या कोंबड्या सोडून द्यायच्या. आणि कोंबड्या सोडून दिल्याच्या नंतर आपल्या ज्या कोंबड्या असतात त्या त्या मातीवर जातात, थोडीशी माती त्या स्वतः मोकळी करतात आणि मोकळी केल्याच्या नंतर त्या करतात घोळण. हे बघा मित्रांनो, हे कोंबडा पित आहे आता पाणी. त्याला या कोंबड्यानं पलीकडे हाणलं, या कोंबड्यानं. हे बघा मित्रांनो, आता माझ्या कोंबड्या, मुगी कोंबडी जी आहे ना, ही घोळण करण्यात व्यस्त झालेली आहे. तर आता ती सगळ्यांना सांगत आहे, तर घोळण करा, घोळण करा. हे बघा, ही घोळण करत आहे. तर सगळ्यांना आता ती सांगती घोळण करा. बघा कसं काय घोळण करतात. आणि इकडं पाणी ठेवलेलं आहे, चाबरी मुगी पाणी पित आहे. हे बघा, ही चाबरी मुगी आहे आणि ही पाणी पित आहे. तिच्याच बाजूला ती एक कोंबडी, लाल कोंबडी आहे थोडी, ती पण पाणी पित आहे. आणि मुगी घोळण करण्यामध्ये व्यस्त आहे. ही मुगी आहे आणि ती चाबरी मुगी, ही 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 चाबरी मुगी आहे. तर सर्व आता सर्वजण घोळण करतात. तर आता नादी लागल्यास समजा.
मित्रांनो, सर्वात अगोदर मी तुम्हाला नका म्हणजे घोळण हा प्रकार काय आहे ते सांगतो. म्हणजे हे बघा, घोळण म्हणजे हे आहे, आपण सकाळी उठल्या उठल्या करतो आंघोळ, म्हणजे त्यांची कोंबड्यांची असते ती आंघोळच असते एक प्रकारची. आणि आंघोळ केल्याच्या नंतर आपल्याला जसं बरं वाटतंय तसं कोंबड्यांना सुद्धा बरं वाटतंय आणि मग त्यांचा दिवस चांगला जातो. आपला दिवस जसा आंघोळ केल्याच्या नंतर चांगला जातो तसा त्यांचा दिवस चांगला जातो, त्यांना बरं वाटतंय, त्यांना समाधान वाटतंय आणि छान वाटतंय. ह्या बघा, दोन कोंबड्या झालेल्या आहेत आता व्यस्त घोळण करण्यामध्ये, मुगी आणि तिच्या बाजूला, आणि काही गेलेल्या आहेत चरायला, म्हणजे काही हिंडत आहेत. हे बघा, हे हिंडत आहेत इकडं तिकडं आणि ती पित आहे पाणी. तर आता हे नादी लागणारच आहेत काही मिनिटातच. आणि हे बघा, हे कोंबडा जे आहे ना, हे कोंबड्यांना येऊ देत नाही जवळ, मारत आहे. ही बघा मुगी बी आता करणारच आहे घोळण, चाबरी मुगी, कारण की बघा ना ती उकरत आहे माती. माती मोकळी करतात आणि जागा चूज करतात, म्हणजे जागा त्यांना जर आवडली तर मग त्या करतात घोळण. आणि हे बघा, आणि मित्रांनो हे बघा, मी जागोजागी ठेवलेलं आहे माझ्या कोंबड्यांना पाणी, आणि त्या काही कोंबड्या पाणी पितात आणि काही कोंबड्या घोळण करतात. हे बघा, ही पित आहे पाणी आणि तो कोंबडा सुद्धा नाही, ते कोंबडा पाणी पित नाही, ती फिरत आहे. आणि हे बघा, घोळण करता येता. मित्रांनो, तुम्हाला जर म्हणजे कोंबड्यांना घोळण करण्यासाठी म्हणजे माती आणावी लागते, तुमच्या 100-200 कोंबड्या असतील तर जरा जास्त माती लागल, आणि माझ्यासारख्या कमी असतील 50 एक तर थोडी कमी माती लागल. आणि जितकी माती आहे तितकं जर म्हणजे पाणी पण जरा जास्तच लागल, त्याच्यात पाणी टाकायला लागते. आणि पाणी टाकल्याच्या नंतर ती माती जी आहे ना ती गारगार पण झाली पाहिजे आणि मोकळी मोकळी पण झालेली पाहिजे. आणि मग त्या मोकळ्या मातीमध्ये करतात आपल्या कोंबड्या घोळण, आणि त्यांना गार वाटतंय, त्यांना बरं वाटतंय, त्यांना मनाला समाधान वाटतंय. मग त्या बघा मित्रांनो, आता चाबरी मुगी पण घोळण करण्यामध्ये व्यस्त झालेली आहे आणि आता 3 कोंबड्या घोळण करण्यामध्ये व्यस्त झालेल्या आहेत आणि काही कोंबड्या इकडे फिरत आहेत. त्यांना आता बोलवतो, P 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 P. बघा कसं काय बघत आहेत माझ्या कोंबड्या. आ आ आ आ P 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 P. एक पण येत नाही मित्रांनो, कसं काय. थोडंसं हे बघा, ऊन जास्त आहे त्याच्यामुळं कोंबड्या काय बाहेर घ्यायचं नाव यायचं नाव घेत नाही, तर त्याच्यामुळं त्या येत नाहीत. आणि बघा आता घोळण करतच आहेत सर्वजण. ह्या बघा मित्रांनो, आता खूपच साऱ्या कोंबड्या घोळण करण्यामध्ये व्यस्त झालेल्या आहेत आणि काही काही फिरत आहेत. आणि मित्रांनो, ह्या ज्या कोंबड्यांचे घोळण आहे ना, तर मी नका माझ्या कोंबड्यांना हप्त्यातून म्हणजे 7 दिवसातून एकदा दोनदा तर नक्कीच कोंबड्यांना घोळण करण्यासाठी मी माती आणत असतो आणि त्या मातीत पाणी टाकून त्यांना मातीला गार करले जातंय आणि गार केल्याच्या नंतर ज्या माझ्या कोंबड्या आहेत त्याच्यावर ते मी सोडत असतो आणि ज्या कोंबड्या सोडल्याच्या नंतर त्या माझ्या कोंबड्या त्या मातीवर जाऊन थोडा वेळ माती उकरतात, चोचानं उकरतात, बसण्याचा प्रयत्न करतात आणि मग बसतात आणि घोळण करतात. तर मित्रांनो, हे जे मी माझ्या कोंबड्यांना हप्त्यातून किंवा म्हणजे 7 दिवसातून एकदा दोनदा तर घोळण करण्यासाठी सोडतच असतो. तर आता आज पण त्यांना सोडलेलं आहे घोळण करण्यासाठी आणि त्यांच्यासाठी माती आणलेली आहे आणि माती टाकलेली पण आहे ना. आता माझ कोंबड्या घोळण पण करता येतात आणि आता खूप साऱ्या कोंबड्या घोळण करता येतात आणि आता थोडीशी शिरवाळ आलेली आहे आणि शिरवाळ आल्याच्या नंतर माझ्या कोंबड्या सर्वजणी येतात बाहेर आणि बाहेर आल्याच्या नंतर करतात सर्वजणी घोळण आणि कोंबड्या कोंबड्या सर्वजण. हे बघा मित्रांनो, ही बारकाले पिले छोटाले पिले पण घोळण करता येतं. ही आहे त्यांची आई. आणि हे बघा, आणि घोळण म्हणजे तुमच्या कोंबड्यांना जर तुम्ही घोळण करण्याला थोडंसं म्हणजे जागा ठेवली असेल मग तिच्या जागोजागी थोडंसं पाणी पण ठेवावं. हे बघा, मी इथं ठेवलेलं आहे, थोडंसं पाणी कमी झालेलं आहे, इथं पण ठेवलेलं आहे. म्हणजे ते पाणी पितात, घोळण करतात, पाणी पितात, असं हिंडतात फिरतात. हे बघा, हे इकडं तिकडे हिंडत फिरत आहेत आणि हे इकडे पण हिंडत फिरत आहेत. आणि हे आहे गुबू कोंबडा, गुबू कोंबडा आणि हे आहे शंकर्या कोंबडा. आणि इथं आहे घोळण करत आहेत राम्या कोंबडा आणि पक्क्या कोंबडा तिकडे अर्धी फौज पार्टी घेऊन हिंडत आहे. मित्रांनो, तुमच्याकडे जर कोंबड्या असतील म्हणजे गावरान असो की कोणत्या जातीचे असो, मात्र त्यांना नका हप्त्यातून एकदा दोनदा घोळण करण्यासाठी चान्स दे जा. म्हणजे घोळण केल्याच्या नंतर त्यांना आंघोळ केल्यासारखं वाटतंय, बरं वाटतंय. आता तुम्ही बघा, तुम्ही दररोज आंघोळ करता आणि आंघोळ केल्याच्या नंतर तुम्हाला बरं वाटतंय. म्हणजे आपल्या मानवाच्या जीवनातलं सांगतो मी. आणि जे मग आपल्याला जसं काय आंघोळ केल्यासारखं बरं वाटतंय केल्याच्या नंतर, तर तसंच त्या आपल्या कोंबड्यांना पण बरं वाटतंय. आणि कोंबड्या आंघोळ केल्याच्या नंतर खातात जास्त, पितात जास्त, त्यांना बरं वाटतंय, राहतात मस्तपैकी आणि गार पण वाटतंय उन्हाळ्याच्या दिवसात. कारण की गरमी बघा, आता गरमी खूप वाढली आहे, त्याच्यामुळे जे आपल्या कोंबड्या असतात त्यांना गारपणाची आवश्यकता असती, गार वातावरणाची आवश्यकता असती. त्याच्यामुळे त्यांना मातीत पाणी टाकायचं, हप्त्यातून एकदा दोनदा मातीत पाणी टाकायचं आणि त्या मातीला थोडंसं मोकळं करायचं, म्हणजे कोरडं करायचं, म्हणजे मातीला कोरडं म्हणजे थोडं थोडं मोकळं करायचं आणि त्याच्यात पाणी राहू द्यायचं, पाणी राहू द्यायचं, मात्र मोकळं करायचं. आणि मोकळं केल्याच्या नंतर त्याच्यावर आपल्या कोंबड्या ज्या असतात त्या सोडून द्यायच्या. आणि कोंबड्या सोडल्याच्या नंतर ज्या आपल्या कोंबड्या असतात त्या करतात घोळण. जे आता बघा, माझ्या पण कोंबड्या घोळण करतच आहेत. जे आता थोडंसं ऊन जास्त आहे त्याच्यामुळं माझ्या कोंबड्या बाहेर येत नाहीत. म्हणजे आता उन्हाचा हे बघा, हे बघा मित्रांनो, हे करत आहेत घोळण. आता वाडकूपेक्षा खूपच संख्या जास्त वाढलेली आहे. आणि ही आहे ती कोंबडी आणि ही तिचे पिले घोळण करायला सोडलेले आहेत. हे बघा, तिनं पण आणलेले आहे तिचे पिल्ले घोळण करण्यासाठी. आणि ही त्यांची आई आहे आणि ती पण करत आहे घोळण. मुगी कोंबडी पण घोळण करत आहे, चाबरी मुगी पण घोळण करत आहे. आणि बघा, आणि बाकीच्या कोंबड्या फिरत आहेत, त्यांना ऊन लागत नाही म्हणून त्या बाहेर आलेल्या नाहीत. हे बघा मुगे, चाबरे मुगे, बघा कस काय बघत आहेत मित्रांनो. ह्या घोळण करत आहेत सध्या. आणि हे अशी माती ओली ओली करावी आणि मोकळी मोकळी राहू द्यावी. मोकळी राहू दिल्याच्या नंतर त्यांना खूपच गार वाटतंय आणि गार वाटल्याच्या नंतर त्या करतात घोळण. हे बघा, हे जे माझ्या कोंबड्या आहेत ह्या बसलेल्या आहेत घरामध्ये आणि घरामध्ये बसून त्यांना हे बघा गार आहे त्याच्यामुळे या घरात बसलेल्या आहेत. आणि आता उन्हाळ्याच्या दिवसात त्यांना गारपणाची आवश्यकता असती म्हणून त्या बसलेल्या आहेत. तर हे बघा, आणि तिकडे काही घोळण करता येतात आणि हे उन्हामुळं काय बाहेर येतच नाही. ही आहे हुतुक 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 आहे. आणि गुबू कोंबडा आलेला आहे इकडे हे, आणि ते हे पक्क्या कोंबडा, पक्क्या, हे पक्क्या कोंबडा आहे. आणि ही आहे ढोकाडी कोंबडी, ही ढोकाडी कोंबडी आहे. आणि ही पिल्यावाली कोंबडी आलेली आहे घोळण करायचं सोडून इकडं माझ्याकडं. ही पण चाबरी कोंबडी आहे, हिचं नाव चाबरी कोंबडी आहे आणि ती चाबरी मुगी आहे. हे बघा, ही आहे हुतुक हुतुक आणि हिचं नाव हुतुक हुतुकच आहे. गुबू कोंबडा आणि पक्क्या कोंबडा सोबत सोबत आहेत आणि बाकीच्या माझ्या तिकडे कोंबड्या करता आहेत घोळण. मी आता माझ्या कोंबड्यांच्या घरामध्ये आहे. तर तुम्हाला माझी एक छोटीशी कोंबडी खूड झालेली आहे, तर ती कोंबडी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ती कोंबडी जी आहे ती गावरान, प्युअर गावरान कोंबडी आहे. माझ्या सर्वच कोंबड्या गावरानच आहेत, प्युअर गावरान आहेत. मात्र ती जी कोंबडी आहे ना ती तिच्याजवळ गेलं की ती डसती डसती. बघा तुम्हाला दाखवतो कसं काय डस. बघा मित्रांनो, हीच आहे ती कोंबडी आणि हिचं नाव आहे लंगडी. ही बालपणामध्ये झालती लंगडी. आता बघा कसं काय डसती, बघा कसं काय डसती, बघा बघा. प्युअर गावरानी कोंबडी आहे म्हणून ती डसती, अशीच करत असती गावरानी कोंबडी. तर ही खुडूक झालेली आहे, हिला अंड्यावर बसवलेलं नाही आहे, त्याच्यामुळं ही इथंच बसून आहे झोक्यामध्ये. बघा कसं काय डसती, बघा बघा कसं काय डसती, बघा कसं काय डसती मित्रांनो. हे बघा खुडूक झालेली आहे ही, बघा कसं काय डसती. असं चोचल पकडलं की डबल जास्त डसती. बघा हे बघा, आणि ही होती माझी खुडूक कोंबडी. तर आता माझ्या कोंबड्या गेलेल्या आहेत वाटते मला बाहेर आणि घोळण पण करत असतील सर्व जरा जास्त कोंबड्या. तर आता मी बघणार आहे किती जण कोंबड्या घोळण करता येतात. हे बघा मित्रांनो, माझ्या कोंबड्या उन्हाच्या वेळेला बाहेर येत नव्हत्या, त्याच्यामुळं मी त्यांना टाकलेले आहेत दाणे. आता दाणे टाकल्याच्या नंतर माझ्या कोंबड्या घोळण बी करतात, पाणी बी पितात आणि बाहेर फिरतात बी आता. हे बघा, याच्यात दाणे टाकलेले आहेत, त्या दाणे टाकल्याच्या नंतर करतात घोळण. तर मुग्गी कोंबडी याच्यात कोणती आहे ती पण ओळखू येत नाही. हे बघा कसं काय दाणे खाता येतात. आणि हे बाहेर काही थोड्याशा ही हुतुक हुतुक आहे आणि हे शंकर्या कोंबडी आहे. आणि हे घोळण करायचं नावच घेऊन झाले आता. बघा कसं काय दाणे खाता येतात. ह्या बघा आता घोळण करतील मित्रांनो, कारण की आता बघा. आणि मित्रांनो, हे ज्या माझ्या कोंबड्या आहेत यांना मी हप्त्यातून एकदा दोनदा तर घोळण करायला चान्स देतच असतो. आणि माती आणून त्या मातीमध्ये पाणी टाकत असतो आणि त्या करतात घोळण. आणि आज त्यांचा मूड नाही वाटतंय असं मला वाटतंय, कारण की त्या घोळणच करत नाहीत. तर त्यांना दररोजच असल्यावानी आहे घोळण, तर म्हणजे हप्त्यातून एकदा दोनदा असल्यावानी आहे घोळण, तर त्याच्यामुळे त्या करतच नाही. तर करीच न झाले तर आज तितक्या घोळण. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी माझ्या कोंबड्यांना उन्हाळ्याच्या दिवसात घोळण कशाला म्हणजे घोळण करण्यासाठी कशाला चान्स देतो. तर मित्रांनो, मी चान्स याच्यामुळे देत असतो की उन्हाळ्यात त्यांना होती गरमी आणि गरमी झाल्याच्या नंतर त्यांना गारपणाची आवश्यकता असती. आणि मग त्याच्यामुळे त्याला काय करत असतो, मी माती आणत असतो आणि माती आणल्याच्या नंतर त्याच्यात त्या मातीमध्ये टाकत असतो पाणी आणि पाणी टाकल्याच्या नंतर त्या मातीला मोकळं मोकळं करत असतो. पाणी आपण सडा टाकल्यासारखं टाकणं लागते या घोळणीसाठी. तुम्ही जर जास्त पाणी माती ओली करसाल तर तुमच्या कोंबड्या घोळण करणार नाहीत. हे बघा, माझ्या कोंबड्या करतायत घोळण. उन्हाळ्याच्या दिवसात सर्वांच्याच कोंबड्यांना, माझ्या असो की तुमच्या असो, तुमच्या बी असो आणि माझ्या बी असो, कोंबड्यांना घोळण करण्याची खूप आवश्यकता असती. त्यांना गारपणाची आवश्यकता असती, त्यांना थंड वाटण्यासाठी उन्हाळ्याच्या दिवसात आवश्यकता असती. त्याच्यामुळे मी काय करत असतो आणि तुम्ही पण करा. हे माती आणायची आणि माती आणल्याच्या नंतर त्या माती टाकायचं पाणी आणि पाणी टाकून त्या मातीला कोरडं करायचं, गार करायचं आणि गार केल्याच्या नंतर त्या मातीवर तुमच्या कोंबड्या सोडायच्या आणि कोंबड्या सोडल्याच्या नंतर तुमच्या कोंबड्या माझ्या कोंबड्यासारखे घोळण करतील. आणि मित्रांनो, ही माझ्या कोंबड्यांना मी हप्त्यातून एकदा नाहीतर दोनदा नक्कीच घोळण करण्यासाठी चान्स देत असतो. म्हणजे 7 दिवसातून एकदा नाहीतर दोनदा घोळण करण्यासाठी चान्स देतच असतो. हे बघा मित्रांनो, ह्या माझ्या कोंबड्या करतायत घोळण. आणि हे बघा, ही बारके पिल्ल्यावाली कोंबडी सुद्धा आलेली आहे घोळण करण्यासाठी. तिच्या पिल्ल्यांना शिकवत आहे घोळण कशी करतात. बघा कसं काय घोळण करतायत. आणि.
हे बघा मित्रांनो, माझ्या सर्व कोंबड्या करतायत घोळण. आणि मित्रांनो, हे जे माझ्या कोंबड्या आहेत ना, तर यांना मी नका घोळण करण्यासाठी माती आणून देत असतो आणि मातीत पाणी टाकत असतो. पाणी टाकल्याच्या नंतर मातीला मोकळा करत असतो पाणी टाकून थोडी थोडी गार, आणि गार माती झाल्याच्या नंतर माझ्या कोंबड्या करतात घोळण. तर बघा कसं काय कोंबड्या करतायत घोळण. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या कोंबड्यांसाठी करू शकता बरं का. तर त्याच्यासाठी काय खर्च येत नसतंय, फक्त थोडासा कष्ट येतात, तितके बी काय कष्ट येत नाहीत, मात्र थोडेसे येतात. मित्रांनो, ते कष्ट म्हणजे आहेत, तुम्हाला थोडीशी मातीची आवश्यकता लागेल आणि मातीची आवश्यकताच्या नंतर थोडंसं पाण्याची आवश्यकता लागेल. आणि मग ती जे माती आणलेली आहे त्या मातीत पाणी टाकायचं, माती टाकायची जमिनीवर आणि त्या जमिनीवर त्या मातीमध्ये टाकायचं पाणी आणि ती जे माती आहे त्या मातीला कोरडं करायचं, म्हणजे थोडं पाण्यानं मोकळं मोकळं करायचं आणि जास्त पाणी टाकायचं नाही अजिबात. जास्त पाणी टाकल्याच्या नंतर काय होतंय, ते जे तुमच्या कोंबड्या येतात त्या घोळण अजिबात करणार नाहीत, त्या फक्त त्या मातीवर थोडंसं फिरतील हिंडतील, मात्र घोळण अजिबात करणार नाहीत. हे बघा माझ्या कोंबड्या कसं काय घोळण करतात. त्यांना मी जास्त पाणी टाकलेलं नाही, माती जास्त टाकलेली आहे. तिचे हे बघा कसं काय करतायत घोळण. हे पिल्ल्यावाली कोंबडी सुद्धा त्यांना घोळण करण्यासाठी शिकवत आहे. ही पिल्ल्यावाली कोंबडी आहे आणि ही पण पिल्ल्यावाली कोंबडी आहे. आणि हे बघा कसं काय घोळण करता येतं. आणि हे वीक बघा घोळण करता येतं माझ्या कोंबड्या, आणि काही कोंबड्या फिरत आहेत. तर हे बघा, आणि मी सांगणार आहे आता तुम्हाला हे जे घोळण म्हणजे प्रकार काय आहे, ह्या घोळण म्हणजे आहे तरी काय. तर मित्रांनो, हे आपण घोळण म्हणजे आहे, हे बघा आपण सकाळी सकाळी उठलो की पाणी तपवतो आणि पाणी तपवो का न तपवो मात्र पाण्यानं आंघोळ करतो. हे तर आंघोळ करतो की नाही, तर तसंच ह्या कोंबड्यांचं पण असतंय. तर ह्या पाणी म्हणजे माती आणलं की त्या मातीत पाणी टाकायचं आपण आणि मग माती थोडीशी मोकळी करायची आणि तिच्यात कोंबड्या सोडून द्यायच्या आणि मग तुमच्या कोंबड्या घोळण करतील. म्हणजे त्यांना घोळण केल्याच्या नंतर आंघोळ केल्यासारखं जाणवेल, त्यांना बरं वाटेल. आपल्याला कसं आंघोळ केल्यावर ना बरं वाटतंय, मनाला शांत वाटतंय, समाधान वाटतंय, म्हणजे आपल्याला एकदम चांगलं वाटतंय, फ्रेश वाटतंय. तसंच कोंबड्यांना सुद्धा घोळण केल्याच्या नंतर खूपच बरं वाटतंय, खूपच समाधान वाटतंय, खूपच चांगलं वाटतंय, म्हणून त्या कोंबड्या घोळण करतात.
हे बघा मित्रांनो, माझ्या कोंबड्या कसं काय घोळण करत आहेत आणि बाकीच्या कोंबड्या इकडं तिकडं चरत आहेत. तर हे बघा, मी माझ्या कोंबड्यांना हप्त्यातून एकदा दोनदा तरी घोळण करण्यासाठी चान्स देत असतो. थोडीशी माती आणत असतो आणि माती आणल्याच्या नंतर मातीत टाकत असतो पाणी, आणि पाणी टाकल्याच्या नंतर माझ्या कोंबड्या करतात घोळण. आणि हे बघा कसं काय अजून सुद्धा घोळण करतच आहेत. ते बारक्या पिल्लेवाली कोंबडी आहे, हे कोंबड्या आहेत आणि सर्वजण घोळण करत आहेत. आणि मित्रांनो, तुमच्याकडे जर गावरान कोंबड्या असतील तर गावरान कोंबड्यांना जास्त करून घोळण करण्याची खूपच आवश्यकता असती आणि त्यांना आनंद पण वाटते घोळण करण्यासाठी, आणि त्यांची इच्छा पण असती खूप घोळण करण्याची.
मित्रांनो, माझी गावरान कोंबडी बसलेली आहे झोक्यामध्ये, अंड म्हणजे खूड झालेली आहे माझी गावरान कोंबडी. आणि ती नका गावरान कोंबडी अशी आहे. माझे सर्वच कोंबड्या गावरान म्हणजे गावरान कोंबड्याच आहेत, मात्र ती गावरान कोंबडी थोडी वेगळीच आहे. म्हणजे तिनं जर म्हणजे आता ती खुडूक झालेली आहे आणि तिच्या जवळ जर हात नेला तर ती हाताला चावत आहे. तर बघा कसं काय डसती मला, तर ते तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही बघा व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा बरं का मित्रांनो. तुम्हाला खूप काय सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये कोंबड्यांच्या घोळणीबद्दल. कोंबड्या घोळण का करतात, कशामुळे करले पाहिजे कोंबड्यांना घोळण, आपण कोंबड्यांना घोळण करण्यासाठी कशामुळे चान्स दिले पाहिजे, मोका दिला पाहिजे, तर ते सांगणार आहे. आता मी जाणार आहे माझ्या खुडूक कोंबडीपाशी. ती माझ्या हाताला अशी डसती, हात लावला की तिच्याजवळ. हे बघा मित्रांनो, हे माझं कोंबड्यांचं घर. आणि हे बघा, ही इथं बसलेली आहे लाकडावर कोंबडी. ही खुडूक कोंबडी नाहीये, कोंबडी नाहीये, मात्र ही लाकडावर आलेली आहे शेळ्यांच्या घरावर. आणि हे बघा, इकडं मी माझ्या कोंबड्यांना अंडे देण्यासाठी झोके बांधलेले आहेत. ही एक झोका, ही एक झोका, तिथे एक झोका, तिथे एक झोका. आणि या झोक्यामध्ये आहे कोंबडी. हे बघा, ही आहे लंगडी कोंबडी. आणि नका ही नका अंड देण्यासाठी बसलेली आहे, सॉरी खुडूक झालेली आहे. आणि हे बघा कसं काय डसत आहे, बघा कसं काय डसती मित्रांनो. बघा बघा बघा, गावरान कोंबडी आहे, प्युअर गावरान कोंबडी आहे. माझी पुरी कोंबड्याच गावरान आहे त्या. बघा कसं काय डसत आहे मला, तिला मारला किती पण मला डसत आहे. बघा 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 बघा, प्युअर गावरान कोंबडी आहे मित्रांनो. ती खुडूक झालेली आहे, तिनं अंडा दिलेलं नाहीये. तर हिला अंड्यावर बसवायचं होतं, मात्र ती जरा लहान कोंबडी आहे, म्हणजे अंगात नाहीये, त्याच्यामुळे हिला बसवलेलं नाहीये. म्हणजे बसवलं असतं मात्र पिले सर्व अंडे काढले पाहिजे, मात्र ही काढू शकणार नाही असं मला वाटतंय, त्याच्यामुळे हिला बसवलं नाहीये अंडे काढण्यासाठी. आता ही काही दिवसात हिचा खुडूकपणा जातो आणि मग ती परत अंडे द्यायला लागते. बघा कसं काय डसती मित्रांनो कोंबडी, डसकी का लंगडे लंगडे. मित्रांनो, आता ती डसणं थांबलं असं मला वाटतंय. हे माझं शेळ्यांचं घर आहे आणि या शेळ्यांच्या घरात मी माझ्या कोंबड्या उन्हाळ्याच्या दिवसात सोडत असतो. म्हणजे आता दिसायला तुम्हाला तितकं खास दिसत नसेल, मात्र गावरान कोंबड्यांसाठी असो की कोंबड्यांच्या जातीसाठी खूपच गारदायक आहे. म्हणजे नेट सारखंच आहे, याच्यात खूपच गारवा असतो आणि माझ्या कोंबड्या आरामात राहतात आहे. बघा हे कोंबडा आणि हे पण शंकर्या कोंबडा आहे. ही हुतुक हुतुक आहे, ही बघा ही हुतुक हुतुक आहे, हिचं नाव हुतुक हुतुक आहे. आणि हे इकडं तिकडं बाहेर गेलेले आहेत, थोडीशी संध्याकाळ झालेली आहे त्याच्यामुळं.
तर माझ्या कोंबड्या आणि बाहेर करतायत घोळण, तर तुम्हाला दाखवतो. आणि तुम्हाला जर म्हणजे नेट आणायची आवश्यकता म्हणजे आणू वाटत नसेल तर काय करायचं, असाच माझ्यासारखं करून पहा. याच्यात पण तुमच्या कोंबड्या आरामात राहतील, कारण की हे गवतच आहे आणि हे खूपच गार आहे. याच्यात माझ्या कोंबड्या मी उन्हाळ्याच्या दिवसात सोडत असतो आणि उन्हाळ्याच्या दिवसात कोंबड्यांना गारपणाची आवश्यकता असते, त्याच्यामुळे त्या माझ्या शेळ्यांच्या घरात राहतात. हे माझ्या शेळ्यांचं घर पण आहे आणि कोंबड्या पण राहतात माझ्या शेळ्यांच्या घरामध्ये. तर तुम्हाला आता माझ्या कोंबड्या घोळण करताना दाखवणार आहे.
बघा कसं काय घोळण करतायत मित्रांनो. हा आहे गुब्बू कोंबडा. ह्या कोंबड्या सर्वजण घोळण करतायत. काळी कोंबडी भांडण करत आहे, तिचे पिले आहेत. हे बघा, हे पिले चरत आहेत तिचे आणि ती घोळण करण्यास शिकवत आहे. आणि ह्या कोंबडा बघा, आणि हे बघा, हे आहे राम्या कोंबडा आणि राम्या कोंबड्याच्या मागून आहे चाबरी कोंबडी, चाबरी कोंबड्याच्या पुढं आहे मुगी, चाबरी मुगी आहे ती. आणि तिच्या ही आहे मुगी आणि ती आहे चाबरी मुगी, ते आहे बांड. घोळण अजून सुद्धा करतच आहेत. बघा, यांना घोळण करण्यासाठी खूप आनंद येतो, खूप मज्जा येते, त्याच्यामुळे ह्या घोळण करतात कोंबड्या. आणि तुम्ही तुमच्या कोंबड्यांना हप्त्यातून एकदा दोनदा तरी माझ्यासारखं कोंबड्यांना घोळण करण्यासाठी चान्स दिला पाहिजे, मोका दिला पाहिजे. हे बघा माझ्या कोंबड्या कसं काय घोळण करता येतात. आणि घोळण करण्यासाठी कोंबड्यांना काय तितका खर्च येत नसतो, फक्त थोडंसं कष्ट लागतात. हे बघा कोंबडा.
मित्रांनो, ते कष्ट म्हणजेच आहेत, थोडीशी तुम्हाला माती लागेल कोंबड्यांना घोळण करण्यासाठी आणि मातीच्या नंतर थोडंसं पाणी, त्या मातीत टाकायचं पाणी आणि पाणी टाकल्याच्या नंतर त्याच्यावर आपल्या कोंबड्या सोडून द्यायच्या. आणि कोंबड्या सोडल्याच्या नंतर तुमच्या जे कोंबड्या आहेत ते कोंबड्या माझ्या कोंबड्यासारखा घंटाभर घोळण करत बसतील. कोंबड्यांच्या मनावर ते कौरव पण घोळण करतात. आणि उन्हाळ्याच्या दिवसात तुमच्या असो की माझ्या असो, म्हणजे सर्वांच्या कोंबड्यांना घोळण्याची खूप आवश्यकता असती. म्हणून मी माझ्या कोंबड्यांना हप्त्यातून एकदा दोनदा तर मोका देत असतो, म्हणजे घोळण करण्यासाठी चान्स देत असतो. आणि घोळण केल्याच्या नंतर कोंबड्यांना फार बरं वाटतंय, खूप मनाला शांत वाटतंय आणि आनंददायक वाटतंय, त्यांचा दिवस चांगला जातो. हे बघा, आपण आंघोळ केल्याच्या नंतर आपला दिवस चांगला जातो, आपल्याला बरं वाटतंय. तसंच या कोंबड्यांचं आहे, त्यांना घोळण केल्याच्या नंतर बरं वाटतंय, त्यांचा दिवस चांगला जातो, त्यांना गार वाटतंय. उन्हाळ्याच्या दिवसात कोंबड्यांना सर्वात जास्त म्हणजे गारपणाची आवश्यकता असते आणि पाणी जास्तीत जास्त उन्हाळ्याच्या दिवसात कोंबड्यांना ठेवावं. आणि मी तर माझ्या कोंबड्यांना पाणीच पाणी ठेवत असतो. तर आता पाणी ठेवलेलं आहे मी तिकडं, तर माझ्या कोंबड्या करता येतं घोळण इकडं.
तर मित्रांनो, मी माझी एक कोंबडी म्हणजे एक असो की दोन असो, मात्र एक कोंबडी नक्कीच अंड्यावर बसून असते. तर तुम्हाला ती माझी कोंबडी अंड्यावर बसलेली दाखवणार आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या कोंबड्या अंड्यावर बसवायच्या असतील तर ते तुम्हाला सांगणार आहे कसल्या प्रकारच्या पिले काढण्यासाठी कोंबड्या बसवणं लागतील. तर ती तुम्हाला कोंबडी दाखवणार आणि मग सांगणार कसली प्रकारची कोंबडी अंड्यावर बसवून लागते पिले काढण्यासाठी. तर तुम्ही व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. मित्रांनो, मी आलेलो आहे घरात आणि आता तुम्हाला माझी कोंबडी दाखवणार आहे अंड्यावर बसवलेली. माझी एक कोंबडी अंड्यावर डेली बसून राहते, डेली पिले काढण्यासाठी. तर तुम्हाला दाखवतो आता. हे बघा मित्रांनो, ही आहे ती माझी कोंबडी आणि माझी एक कोंबडी डेली अंड्यावर बसून राहती पिले काढण्यासाठी. आणि हे बघा, हिच्या खाली येत अंडे. हे बघा, हे येत अंडे तिच्या पोटाखाली. आणि आता तुम्हाला सांगणार आहे, मी म्हणालतो की पिले काढण्यासाठी ज्या कोंबड्या असतात त्या कोंबड्या कसल्या बसवायच्या, तर ते सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या कोंबड्या पिले काढण्यासाठी बसवायच्या असतील तर ज्या कोंबड्या आहेत त्या तुमच्या कोंबड्या म्हणजे बारकाल्या नसल्या पाहिजे, पठोड्या नसल्या पाहिजे, कोंबडीच असली पाहिजे. आणि कोंबडी जी आहे ती अंगात असली पाहिजे, टणटण असली पाहिजे, वजनदार असली पाहिजे आणि गब्बू गब्बू असली पाहिजे. तीच कोंबडी बसवावी अंड्यावर. म्हणजे का बसवावी ती सांगतो. हे जे अंडे आहेत, हे बघा, हे जे अंडे आहेत त्याच्यातले कोंबडी काहीच अंडे गंदी करल आणि सर्व अंडे व्यवस्थित काढील. आणि ते अंडे काढले आहेत तर त्याच्यातले पिल्लू पण ज्यादा तर मरणार नाही, तर त्यांना काहीच होणार नाही, पिल्ले पण टणटण काढल्या जाईल. हे बघा कस काय कोंबडी आहे, झुम बिम काहीच केलेलं नाही मित्रांनो. फक्त कोंबडी साक्षातच इतकी गुब्बू आहे म्हणून ती इतकी मोठी दिसते बघा. त्याच्यामुळे अशा अंगातल्या कोंबड्या बसवणं लागतील पिल्ले काढण्यासाठी. तुम्ही सुद्धा बसवा अशाच कोंबड्या, म्हणजे अंगात वजनदार आणि गुबू गुबू असले पाहिजे तेव्हाच कोंबड्या बसवा अंड्यावर पिल्ले काढण्यासाठी. पिल्ले मजबूतदार निघतील, टणटण निघतील आणि हे होणार नाही. आणि हे बघा, हिच्या पोटाखाली सर्व अंडे मावलेले आहेत, एक पण अंड आजूबाजूला गेलेलं नाहीये. तर एक पण अंड कोंबडीच्या आजूबाजूला दिसलं नसलं पाहिजे, अशीच कोंबडी बसवून लागते अंड्यावर. म्हणजेच गब्बू अंगात आणि वजनदार कोंबडी, म्हणजे ती पिल्ले सर्व पिल्ले व्यवस्थित काढते.
मित्रांनो, आता मी घरातच आहे आणि माझ्या कोंबडीनं झोके बांधून सुद्धा माझ्या घरात कोंबडीनं अंड दिलेलं आहे येऊन. तर ती आता गेलेली आहे उठून. तर मी टोपला माझ्या आईनं आणलं तर सारवण्यासाठी टोपलं आणि टोपलं ठेवलं घराच्या कोपऱ्यात आणि त्या कोंबडीनं त्या टोपल्यामध्ये येऊन दिलेलं आहे अंड. तर तुम्हाला दाखवणार आहे. बघा मित्रांनो, इथं आहे ते टोपलं आणि याच्यात आहे अंड. हे बघा, इथं तिनं जागा थोडीशी उकरलेली आहे आणि जागा उकरून दिलेली आहे अंड आणि ती उठून पण गेलेली आहे बाहेर अंड देऊन. हे बघा, हे आहे ते अंड.
तर आता मी अंडे घेतलेले आहे आणि माझ्या कोंबड्या, दोन कोंबड्या घरात येऊन अंडे देत आहेत दररोज. मित्रांनो, हे जे अंडा आहे ते मी अंडा आता या माठात ठेवतो. माठात मी याच्यामुळेच ठेवतो की जे हे बघा, हे अंडे आहेत माझे सर्व कोंबड्यांचे, 2 दिवसाचे इतके अंडे निघतात. आणि हे मी माठात याच्यामुळेच ठेवतो की उन्हाळ्याच्या दिवसात जे कोंबड्या आहेत त्यांचे अंडे गंदे होणार नाहीत, खराब होणार नाहीत, त्याच्यामुळे मी माठात ठेवत असतो. माठ गार असतो. आणि याच्यात बघा किती सारे अंडे आहेत, हे बघा. आणि हे प्युअर म्हणजे प्युअर म्हणजे प्युअर गावरान कोंबड्याचेच आहेत आणि हे माझ्याच कोंबड्याचे आहेत आणि माझ्या प्युअर गावरान कोंबड्या आहेत सर्वजणी. आणि कोंबड्या माझ्या घोळण करता येतात, तुम्हाला घोळण करण्याचं दाखवतो कसं काय घोळण करता येतात आणि घोळण कोंबड्यांना काय केली पाहिजे, कशामुळे केली पाहिजे घोळण कोंबड्यांनी. ढक्कनांनी याला झाकून ठेवतो आणि चला बाहेर आता जाऊयात.
मित्रांनो, आता मी आलेलो आहे घराच्या बाहेर आणि घराच्या बाहेर आल्याच्या नंतर माझ्या कोंबड्या आता घोळण करण्याची थोडीशी कमी झालेली आहे. म्हणजे आता कोंबड्या थोड्या कमी घोळण करता येतात, तर तुम्हाला दाखवणार आहे बघा. मित्रांनो, हे बघा, हे मी बाहेर आल्यामुळं त्यांना वाटलं की मला खायला आणलेलं, त्यांना खायला आणलेलं आहे, त्याच्यामुळं त्या इकडे तिकडे फिरत आहेत माझ्या अवताल भोवताल आणि इथून घोळण करण्यातून उठलेले आहेत. तर हे बघा, ही आता परत बसलेली आहे घोळण करण्यासाठी कोंबडी. तर ही बघा आता घोळण पण करत आहे बघा, इथंच बसलेली आहे घोळण करण्यासाठी. हे बघा आता ह्या परत येतात घोळण करण्यासाठी आणि बसतात घोळण करतात. ही आहे मुगी कोंबडी, ही आहे चाबरी मुगी आणि ही पिवळी कोंबडी. ही आहे ती कोंबडी जिना घरात येऊन टोपल्यात दिलता अंड, तर हीच आहे ती कोंबडी. ही बघा, हिचा तुर्रा पण लाल आहे आणि ही आता अंड देत आहे दररोज घरात येऊन. आणि ही ढोकाडी कोंबडी आणि ही ढोकाडी कोंबडीचीच लेक आहे बघा, हिनच दिलता घरात येऊन अंड.
तर मित्रांनो, तुम्हाला जर माझ्या कोंबड्यांची घोळणीबद्दलची माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. आणि माहिती आवडली की नाही ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि भैया बघा, तुम्ही पण तुमच्या कोंबड्यांना उन्हाळ्याच्या दिवसात जास्त पाणी ठेवा, म्हणजे त्यांना बरं वाटतंय, पाणी पिल्याच्या नंतर गार वाटतंय. आपल्याला जशी पाणी पिण्यासाठी आवश्यकता असते तशीच आवश्यकता कोंबड्यांना पण असते, जनावरांना पण असते. त्याच्यामुळं त्यांना पाणी पण जास्त ठेवलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे कोंबड्यांना हप्त्यातून एकदा नाहीतर दोनदा गोळण करण्यासाठी चान्स दिला पाहिजे. तर मी देत असतो माझ्या कोंबड्यांना हप्त्यातून एकदा नाहीतर दोनदा चान्स. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा. भेटूच पुढच्या व्हिडिओसोबत. Tata, bye bye.